सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आमचे मित्र, मार्गदर्शक, युवा उद्योजक, लाखो दिलों की धडकन, युवकांच्या गळ्यातील ताईत, सामाजिक कार्यामध्ये ज्यांचं अग्रेसर काम असतं असे माननीय श्री राहुल काका भोंडे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अतुल पवार व श्री समीर भिंगारदिवे, मित्रपरिवार, सासवड.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तथा पालकमंत्री पुणे जिल्हा अजितदादा यांच्या फंडातून तसंच आपले प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर, PDC बँकेचे संचालक, डायरेक्टर, चेअरमन व वामनताते जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून सासवड शहरात जवळपास 6 कोटी 4 लक्ष रुपयाचा निधी असा हा भरघोस निधी आणून संपूर्ण शहराचा जो आता आपला कायापालट झाले त्यात अजूनही सुंदर शहर बनवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करण्यासाठी तात्यांचं महत्त्वाचं योगदान आहे, सरांची साथ आहे.
दोन्ही शहर प्रमुख तुमच्याकडे दोन्ही शहर प्रमुख कडे.
तसंच भारतीय जनता पक्षाचे साकेत दादा, शेखर वडणे हेही पदाधिकारी, शिवसेनेचे मिलिंद मिलिंद इनामके, तसंच इतर सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, तसंच भाजपचे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, या सर्वांच्या प्रयत्नातून इथं भरघोस निधी सासवडला आणल्यामुळं सासवड शहराचा निश्चितच कायापालट.
लाडके उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचंच श्रद्धास्थान नामदार अजितदादा पवार यांच्या जिल्हा नियोजनमधनं या ठिकाणी सासवड नगरपालिकेच्या इनामके वस्तीसाठी या ठिकाणी सासवड शहरासाठी जो आपण 6 कोटी 4 लक्ष रुपयाचा निधी आणला, या निधीचे खरे हक्कदार आणि आपला सर्वांचेच मार्गदर्शक, आपल्या सर्वांना योग्य दिशा देणारे आमचे PDC बँकेचे चेअरमन प्राध्यापक दिगंबर डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर, त्याचप्रमाणे आमचे सहकारी आणि स्नेहमित्र या पुणे जिल्हा भाजपचे अध्यक्ष शेखरजी वडणे, त्याचप्रमाणे जिल्हा युवकचे अध्यक्ष भाजपा साकेतजी जगताप, त्याचप्रमाणे सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उमेश भैया जगताप, त्याचप्रमाणे शिवसेना पक्षाचे अध्यक्ष मिलिंद भैया इनामके, त्याचप्रमाणे आमचे राष्ट्रवादीचे आमचे युवा मित्र व आमचे सर्वांचेच अतिशय जवळचे युवा मित्र अजिंक्य कड, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक आप्पासाहेब भांडवलकर, त्याचप्रमाणे इनामके माळ्यातील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यक्रमाला खूपच उशीर झाला, मी थोडक्यात सांगतो. या ठिकाणी गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी दुष्काळ पडला होता आणि दुष्काळाच्या निमित्ताने या ठिकाणी मी माझ्या मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी चारा वाटप करत असताना इथल्या स्थानिक लोकांनी माझ्याकडे सर मागणी केली किंवा या पुलाची उंची वाढव, आता हा पूल दुरुस्त करून नळ्याच्या ऐवजी आम्हाला RCCचा पूल करून दे. त्याचं कारण असं की नामदेवरावांनी सांगितलं सुप्यापासून हा नदीचा वाड्याचा उगम होतो आणि मग यामध्ये पावसाळ्यामध्ये झाडं बिडं वाहून येतात, मग ते आडवी लागली की ते सगळं प्रवाह बदलतो त्याचा पाण्याचा आणि मग लोकांच्या घरात पाणी येतं किंवा गोठ्यात पाणी जातं. अशा अडचणींना तोंड देऊन या ठिकाणी आपण त्यांची मागणी सरांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. तसंच आता जास्त न बोलता या ठिकाणी मी सर्वांना आश्वासित करतो की पलीकडचा बी मेत्रेमळा टकडेमळा या ठिकाणी सुद्धा मी 40 लाख रुपये निधी या फंडातनं टाकलेला आहे आणि डांबरीकरणाचं काम आता ह्या यादीतच पूर्ण केलेलं आहे. या ठिकाणी दुसरं असं सांगायचं की आता सर तुम्ही येतोपर्यंत लोकांशी बोलत असताना त्यांची मागणी व्हायच्या आधीच आपण त्यांना या ठिकाणी मी परत 60 लाख रुपयाचा एक पूल पलीकडच्या बाजूचा सीडीवर आणि मंकाळ्यापासून ती हायवेपर्यंत म्हणजे करासवातपर्यंत, कोर्टापासून मंकाळ्यापर्यंत आणि या कॉर्नर पासून ते बोंगळेच्या सुपे रोड पर्यंत परत आपण 60 लाख रुपये असं 1.25 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी परत या लोकांच्या मागणीने टाकलेला आहे. आपण ज्या अजितदादांच्याकडनं जे DPDC मधनं ज्या स्ट्रीट लाईट घेतलेल्या आहेत त्याची सुद्धा त्यांची मागणी आहे. तिथं एक त्यांचं मंदिर आहे देवीचं, त्या मरिया मंदिराच्या पर्यंत देवीचं लाईट पण लावतोय. अशा प्रकारे सासवडचा सर्वांगीण विकास करत असताना जे दुर्लक्षित भाग आहेत त्या भागावरती मी सरांच्या माध्यमातून अजितदादांच्या सांगण्यावरून आम्ही या ठिकाणी सर्वांच्या शेखरजी आमचे मित्र यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण या ठिकाणी सगळ्यांच्या सूचनेप्रमाणे सासवडमध्ये काम करत असतो आणि इथून पुढे सुद्धा आपण बारकाईने शेखरजी, मिलिंदजी, समजा शिवदारे बापू येणार होते, त्यांना वेळ होतोय, तर आपण सर्वांच्या प्रयत्नात सासवडचा सगळा कसा कायापालट होईल आणि बारीक बारीक कामाला लक्ष घालून आपण या ठिकाणी सासवडचा विकास करू अशी ग्वाही देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्यासाठी सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
शेखरला बोलू ना, शेखरला तू बोल की मिलिंद बोल ना 2 मिनिटं.
आज जो पुलाच्या कामासाठी जो कार्यक्रम होतोय यासाठी उपस्थित आमचे सहकारी तसेच आमचे मार्गदर्शक दिगंबर दुर्गाडे सर, तसेच ज्यांनी प्रयत्न करून हा निधी आणला असे वामन तात्या असतील, आमचे शिवसेने सहकारी इनामके असतील, सर्वच राष्ट्रवादी भाजपाचे आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष, जिल्ह्याचे युवा मोर्चाचे अध्यक्ष श्री आमचे साकेतजी जगताप हे आज ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. 6 कोटी 4 लक्षाचा निधी ह्या भागामध्ये सासवडसाठी जो आलाय, महायुतीचं एकच स्वप्न आहे की भारतीय जनता पार्टी असो, राष्ट्रवादी असो, नाही तर सेना असो, ह्या सगळ्यांचं एकच महत्त्वाचं लक्ष आहे की सामान्यांचा विकास. आणि त्या दृष्टीने प्रत्येक गल्ली बोळाचा, प्रत्येक वाडी वस्तीचा विकास व्हावा ह्या दृष्टीने महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता काम करत असतो. आणि तुम्हाला ज्या ज्या अडचणी येतील त्यावेळेस खंबीरपणे भारतीय जनता पार्टीचे आमचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे तुमच्या मदतीसाठी उभे असतील, एक सेवक म्हणून आम्ही उभे असू. तर एवढी एक ग्वाही देतो आणि इथे जो कार्यक्रम झाला त्याला शुभेच्छा देतो आणि चांगल्या पद्धतीचं काम होईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. जय श्रीराम.
उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे पुणे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, आपल्या तालुक्याचे सुपुत्र आमचे मित्र शेखरजी वढणे, ज्यांनी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं ते पुरंदर हवेलीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष वामन तात्या जगताप, त्याचप्रमाणे भारतीय युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र साकेत जगताप, शिवसेनेचे सासवड शहर प्रमुख आमचे दुसरे मित्र मिलिंद इनामके, नामदेवराव इनामके, बाजीराव इनामके, सुनील आबा असतील, सासवड शहरचे आमचे अध्यक्ष उमेश भैया जगताप, भांडवलकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे अजिंक्य कड पुरंदर तालुका राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष, माझ्याबरोबर आलेले जालिंदर मेमाने साहेब आणि उपस्थित सर्वच मान्यवर, सगळेच इनामके मळ्यातील आणि परिसरातील सासवड शहरातील आलेले सर्वच कार्यकर्ते बंधू भगिनींनो, मी 3-4 मिनिटातच माझं मनोगत व्यक्त करतो. सुरुवातीलाच या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विकास कामं सातत्यानं चालू आहेत, ते आपण त्या ठिकाणी पाहतो. जे एक्सप्रेस वे असतील, जसं आपण मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग म्हणतोय, जसं शक्तीपीठ महामार्गाच्या बद्दलचे आता त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत, मुंबईवर येणारा अटल सेतूच्या संदर्भातलं काम असेल, पुणे बॉम्बे एक्सप्रेस असेल किंवा आता त्या ठिकाणी पुन्हा नवीन जो रस्ता होता, अशा अनेक प्रकारचे रस्त्यांचं जाळं, एअरपोर्ट या ठिकाणी येतं. हे सगळ्या प्रकारचं दळणवळणाची साधनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती निर्माण होत आहेत. परवा जर आपण पाहिलं असेल टेलिव्हिजनला तर त्या ठिकाणी मॉर्गन आणि स्टॅनले या वित्तीय संस्थेने त्या ठिकाणी सांगितलं की जगभरामध्ये भारत ही जगातली 4 नंबरची अर्थव्यवस्था त्या ठिकाणी होते आणि हे होत असताना महाराष्ट्र राज्य जगामधले जे 27 राष्ट्र आहेत त्या 27 राष्ट्रानंतर 28वा GDPच्या माध्यमातून आर्थिक स्तराच्या माध्यमातून आपला 28वा नंबर आहे. म्हणजे एका राज्याचा नंबर देशात जगाच्या पातळीवरती 28वा येतो, एवढी आपली इकॉनॉमी त्या ठिकाणी डेव्हलप झाले. हे महायुती सरकारचं महत्त्वाचं काम आहे, आपल्याला त्या ठिकाणी सांगावं लागेल. पालकमंत्री म्हणून आम्ही दादांच्याकडे मागणी केली, वामन तात्याने त्या ठिकाणी सांगितलं, मिलिंदने त्या ठिकाणी सांगितलं, शेखर वढणे साहेब या ठिकाणी आहेत, साकेत आहेत, आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली, उमेश भाई आपण, आणि दादांच्याकडे मागणी केल्याच्या नंतर दादांनी आपल्या त्या ठिकाणी पालकमंत्री असल्यानंतर आपल्या सगळ्याच महायुती आहे, जरी राष्ट्रवादीचा असेल तरी आपण महायुती आहे, त्याच्यामध्ये भाजप आहे, त्यानंतर शिवसेना आहे आणि अजितदादा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, यांच्या माध्यमातून 6 कोटी 4 लाख रुपयाचा निधी आपल्या सासवड आणि सासवड नगरपालिकेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी आला आणि संपूर्ण तालुक्यामध्ये 80 कोटी रुपयाचा निधी आला, जवळजवळ प्रत्येक गावापर्यंत त्या ठिकाणी गेला. पण विकासमधून आणायचा हा सर्व निधी आणण्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत. तात्या तुम्ही त्या ठिकाणी लीड घेतलं, सगळ्यांच्यापर्यंत गेला, पोहोचला, कोणाचं काय अडचणी आहेत, कोणाचं काय विकास कामं करायची त्याची यादी तयार केली, ती यादी आपण त्या ठिकाणी सरकारकडे दिली, दादांच्याकडे दिली. त्यानंतर त्या ठिकाणी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब आहेत, सगळेच होते आणि दादांनी आपल्याला त्या ठिकाणी मदत केली. मी पुन्हा एकदा आलेला निधीचं चांगल्या प्रकारचं कॉन्ट्रॅक्टर काम करतील याच्यामध्ये लोकांच्या मनात शंका राहू नये याची काळजी करत सगळ्याच कॉन्ट्रॅक्टर लोकांनी त्या ठिकाणी घ्यावी. उशीर झालाय खरं तर मलाही दाव्याला होतं त्या त्यामुळे उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आलेला निधी नीटपणाने त्या ठिकाणी वापरला जाईल. उद्याची राहिलेली कामं आम्ही तीनही पक्ष एकत्रितपणे ती कामं करण्यासाठी कटिबद्ध राहू अशा प्रकारचं आश्वासन त्या निमित्ताने देतो आणि थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर ते आल्याबद्दल त्यांचं सहर्ष स्वागत, आभार. तसंच भाजपाचे जिल्हाध्यक्ष
शेखरराव
त्याचा सत्कार बी करा. शेखर पहिल्यांदाच आला असेल
हा
शेखरजी भाई
जिल्हा अध्यक्ष झाल्यानंतर.
पहिल्यांदा झालाय, सत्कार करा पहिला.
हे जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा
इकडे शेखर, थांब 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 तिथं गेली.
हाय
सत्कारही होतोय आणि या कार्यक्रमाला आल्याबद्दल त्यांचा आभार.
हा, पहिल्यांदाच आलाय तो.
त्यानंतर साकेतजी जगताप.
येतात वर इकडे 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 येत टक्की इथंच उभा राहा.
ए अरे
अजून कोण राहते? उमेश भाई या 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 पुढे या, चला पुढे या, चला.
इकडे इकडे आप्पा, इकडे अलीकडे या
उदबत्ती या पुढे जा, पुढे वा.
अजिंक्य त्या बाजूला अजिंक्य बाई इकडे
हा
पाहुणे आले, पाहुण्यांचं तर करायचं, पण जे मेन
पाहुण्यांचा मळे
उमेश भाई राहिले, भैया
योगदान आहे. उमेश भाई
भैया घ्या, भैया हात लावा.
भैया घ्या, धरा घ्या.
अजिंक्य दिला का?
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि कर्तव्य उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आमच्या सर्वांचे, तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक PDC बँकेचे चेअरमन डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडे असतील, तुमच्या आमचे सर्वांचे मार्गदर्शक वामन तात्या आणि आमच्या सगळ्याच महायुतीचे शेखरदादा वडणे असतील, साकेतदादा असेल, उमेश भाई असेल, या सगळ्यांच्याच माध्यमातून शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप या तिन्ही पक्षांच्या महायुतीच्या तर्फे आज या सासवड या शहरामध्ये 6 कोटी 4 लक्ष रुपयांचा निधी DPDCच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झालेला आहे. सर्वप्रथम मी महायुतीचं आणि स्पेशली वामन तात्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या इनामके मळ्यामध्ये 6 कोटी 4 लक्ष रुपयांच्या मधली 25 लक्ष रुपयांचा साधारणतः हा साकव पूल आणि करास्वाद हॉटेल ते मेत्रेमाळा हा 25 लक्ष रुपयांचा, 30 लक्ष रुपयांचा डांबरीकरण रस्ता या ठिकाणी तात्यांनी अथक परिश्रमातून या ठिकाणी इनामके मळाच्या ग्रामस्थांच्या प्रेमापोटी मंजूर केलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक असं आभार मानतो आणि या ठिकाणी सर्वजण आपण या ठिकाणी आलात, तुमचं मनापासून स्वागत करून आपल्या सर्वांना धन्यवाद.